Ashwini Wagh.
आणि आपण कोणत्या पदावर काम करता इथं?
महसूल सहाय्यक.
बरं, नेमकं काय त्रास आहे तुम्हाला या ठिकाणी?
म्हणजे माझी वारंवार एक तर तहसीलदारांकडे तक्रार केली जाते की तिला त्या पदावरून काढून टाका, तिथे दुसरा व्यक्ती द्या, तिला इगो आहे, असं आहे तसं आहे. बाकी कामाबद्दल काहीच बोललं जात नाही, फक्त एवढंच बोललं जातं की तिला तिथून काढून टाका. का तर मी म्हणजे ज्यांच्यामार्फत ते काम, मी कलेक्टर साहेबांच्या आदेशाचं पालन करते फक्त. त्यांच्या आदेश, आम्हाला जे आदेश दिलेले आहे कलेक्टर सरांनी, त्या आदेशानुसार काम चालू आहे. पण यांचं म्हणणं असं आहे की आम्हाला डावललं जातं आणि डायरेक्ट तहसीलदारांकडे नेले जातात फायली. त्यामुळे यांनी पहिले तहसीलदारांकडे तक्रारी केल्या, तहसीलदारांनी काही त्यांच्या तक्रारींना हे घातले नाही जास्त. मग त्यांनी RDCकडे तक्रार केली माझी की तिची तिथून बदली करा, आणि एजंट लोकांना हाताशी धरून तक्रार केली.
बरं, नेमकं कोणते काम तुम्हाला करायला सांगताय?
नाही, काम करायला सांगतात तो विषय नाही त्यांचा. त्यांचं दुखणं एकच आहे की ज्या म्हणजे आम्हाला कलेक्टर सरांचे आदेश असे आहे की माझ्याकडे जे संकलन आहे ते महसूल NT मार्फत ठेवायच्या फायली, पण त्यांचं म्हणणं असं आहे की ते आमच्याकडे येऊ द्यायला पाहिजे आणि माझ्याकडे तसं आहे कलेक्टर सरांचं.
बरं, आता वेळेस किती वेळेस तुमच्या तक्रारी करण्यात आलेल्या आहे?
3 ते 4 वेळा तहसीलदारांकडे केली आणि आता RDC सरांकडे केली. मला समक्ष बोलवलं होतं RDC सरांनी या बाबतीत.
बरं, नेमके कोणते एजंटांना हाताशी धरून, त्या एजंटचं काही नाव वगैरे तुम्हाला माहिती आहे?
मला त्याचं निवृत्ती चौधरी म्हणून नाव आहे एवढं माहिती आहे.
एजंटचं एजंट आहे.
एजंट आहे ते, स्वतः अर्जदार नाही आहे, तेच वारंवार माझ्या टेबलाजवळ येत आहे, इथे हुज्जत घालता.
अर्जदार नसताना पण ते तक्रार करतंय का?
नाही, तेच स्वतःहूनच येत आहे त्या प्रकरणामध्ये, माझं काम झालं की नाही, माझं काम झालं की नाही असं. मग मी त्यांना एक दिवशी सांगितलं, म्हटलं दादा तुम्ही अर्जदार नाही आहे, मॅडमांनी अर्जदारांना बोलवलेलं आहे म्हटलं याच्यात.
हं.
मग ते म्हणे ठीक आहे म्हणे, पाठवतो म्हणे अर्जदारांना. मग त्यांनी अर्जदारांना तर पाठवलं मॅडमांकडे समक्ष, परंतु ते त्याच दिवशी तिकडे गेले RDC सरांकडे आणि त्यांच्यासोबत हे पण गेले आमचे साहेब निवासी नायब तहसीलदार.
बरं, त्या कामात त्रुटी असतात का मग?
त्रुटी होत्या ना दादा, त्रुटी होत्या, त्रुटी होत्या.
त्रुटी असल्यामुळे तुम्ही ते काम केलेलं नाही आहे.
मॅडमांनीच त्रुटी काढलेल्या होत्या तहसीलदार मॅडमांनी. मी मॅडमांकडे पुटअप केलेल्या होत्या फायली, पण मॅडम इलेक्शन हां काम करून द्या असं, का का इतका दिवस लागता का, इतके दिवस लागता का, असं त्यांचं म्हणणं होतं.
आणि त्रुटी असतानाही यांचं असं म्हणणं होतं की तुम्ही काम करून द्या. हं.
पण मॅडम इलेक्शनमध्ये आम्ही त्यांना वारंवार तेच सांगत होतो की मॅडम वेळातून वेळ काढून फायली चेक करतायत, रेग्युलरचे कामं पण चालू आहे आणि तिकडे भरपूर लोड आहे त्यांना.
हं.
पण मग हे एजंट असल्यामुळे यांनी बाहेरून काहीतरी मोठा विषय केलेला असेल आणि हे आम्हाला त्याचा त्रास देत होते.
हं.
कोण आहे नायब तहसीलदार, कोण येतं?
मग मॅडम नाही, तहसीलदार बारी साहेब आहेत ते.
काय प्रकरण होतं ते सांगता येईल का?
155चा विषय होता त्यांचा.
अच्छा.
माझ्याकडे तेच संकलन होतं आणि माझ्याकडे ती फाईल पण आहे आता. मॅडमांनी पुन्हा 155मध्ये उतार्यावरच्या दुरुस्ती, जर सातबारा उतार्यावर काही दुरुस्ती, क्षेत्र वगैरे दुरुस्ती राहिली किंवा काही लोकांच्या नावांमध्ये दुरुस्ती राहिली, तर समजा 6 लोक आहे आणि त्यांचं एकत्र क्षेत्र झालेलं आहे, तर मग ते आमच्याकडे अर्ज करतात की आम्हाला आमचं आमचं जे आहे ते वेगवेगळं करून द्या.
काय काय येतं 155मध्ये?
मग मॅडम काय करता, एक सुनावणी घेता, सुनावणीमध्ये सर्वांना बोलवलं जातं सहधारकांना, मग ते पुरावे आणतात त्यांच्या त्यांच्या क्षेत्राचे आणि त्याच्यानुसार मग एक किंवा दोन सगळ्यांची संमती असली तर एक सुनावणीमध्ये पण आटोपतं. पण मग काही काही म्हणतात की आमचं नाही, आमचं इतकं आहे, एवढं होतं, मग परत पुन्हा दुसरी सुनावणी. मग जोपर्यंत मॅडमांचं समाधान होत नाही, आणि त्याला असं कालमर्यादा वगैरे नाही आहे की इतक्याच कालावधीत ते व्हायला पाहिजे का तितक्याच कालावधीत व्हायला पाहिजे, अशी काही कालमर्यादा नाही.
हं,
आणि आता तर इलेक्शन प्रायोरिटी आहे, म्हणजे आमच्या सगळ्यांच्या पण ऑर्डर आहे, पण मग ज्या दिवशी ऑर्डर राहिली त्या दिवशी आम्ही जातो तिकडे.
हं. स्वाभाविक आहे, जोखमीचं काम आहे, असं त्रुटी असताना तर काही ते करता येणार.
त्रुटी त्रुटी आहेच दादा, कारण मी आता प्रकरण दाखवलं, त्याच्यामध्ये पुन्हा मॅडमांनी दुरुस्ती काढली आहे. मॅडमांना काहीतरी शंका होती की याचे वारस उतार्यावर सुटलेले म्हणून, मग या अर्जदाराला मॅडमांनी समक्ष बोलवलं. ते कधी बोलवलं? 24 तारखेला. मी याच्यात घेतलेलं आहे ते 24/4/24 रोजी, म्हणजे बुधवारच्या दिवशी 2 वाजता समक्ष बोलवण्यात आले असं म्हटलेलं आहे मी माझ्या फाईलमध्ये.
मग यांचं असं म्हणणं पडलं बारे साहेबांचं की तुम्ही ह्या त्रुटी न दाखवता तुम्ही कागद पुढे सरकवा, असं त्यांचं म्हणणं आलं का?
त्यांचं याच्यात नाही आहे, त्यांनी त्या एजंटला हाताशी धरलं, जो एजंट आम्हाला याच्यात येत विचारणा करायला काय झालं कामाचं, काय झालं, इतके दिवस लागले, त्यांनी त्याला हाताशी धरलं ना RDC सरांकडे जाऊन माझी तक्रार केली.
हां. हां. आता हे हे जे एजंट आहे हे काय आधी तलाठी होते का?
असं सांगितलं जातं आहे. मी काही त्यांना पाहिलेलं नाही, तलाठी आणि मंडळ अधिकारी होते की काय ते काही मला माहीत नाही, फक्त सांगतात आहे की ते तलाठी होते रिटायर.
सेवानिवृत्त.
चालेल, ठीक.
RDC साहेब काय बोलले तुम्हाला मग चौकशी केली जात?
म्हणे तुम्हाला सोयीचं कुठं राहील म्हणे.
तुम्ही त्यांना विचारलं नाही का की का तुम्ही असं माझी बदली करता असं?
नाही म्हटलं सर, तुम्ही जिथे द्याल तिथे मी जायला तयार आहे, काम तर कुठेही करायचं आहे, मला काही अडचण नाही म्हटलं सर. असं ते आमचे वरिष्ठ आहे त्यांचं पण मग आम्हाला तेवढं बोलणं ऐकून घ्यावं लागेल, कारण माझी काही चुकी नव्हती, त्यामुळे मी कशाला.
RDC साहेबांनी खरं आणि खोटं काही याचा काही तपास नाही केला?
मग केला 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 नाही, त्यांनी एवढं म्हटलं की जे नियमात असेल ते करा, बाकी काही अडचण नाही.